हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचं वातावरण पाहून घ्या, मस्त ऊन तर पुरायला सकाळी सकाळी एकदम कोरडछक काय आभाळ राहिली. आता तर पाणी तपलं का नाही दिसत नाही, चुलीत जाव आहे का दिसत नाही. तर आपल्या बकऱ्याला टाकला आता चारा, सकाळीच खायले खाऊ नाही घेतला त्यानं आणि मस्तपैकी आंघोळ करून घेतली आता. आणि वातावरण वातावरण असं सकाळी पाहिलं तुम्ही कसं होतं तर आता पहा असं लाईट कसा झकमेक करते तसं वातावरणही झकमेक करू राहिलं लाईटासारखं. ऊन तपते, ढग येतात. तर चला मग आता राहिली मी चहा प्यायची आणि घरातले वातावरण दाखवून देतो तुम्हाला एकदा.
रेसिपी खाऊन पा. रुपयाने चिरला कांदा टमाटर सांबार केली भाजी. दांगी तशीच करत.
त्यात काकडी असते ना,
हम्म काकडी, पत्ता गोबी.
तुमच्या तर पत्ता गोब्या वाया जातात पण तुम्ही काही करत नाही, फेकू फेकू देता, ढोरायला लावता. आणि सांबाराचा तर काही दुष्काळच आहे.
आम्ही जेल बसलो की तयार करून खातो एक मिरची टाकून सांबार मेथीच्या भाजीसारखा.
कोण?
काय बनवली सब्जी?
तुमच्या आवडीचं आहे ना मा बैगन.
हम्म.
बैगन खाना आम्ही खातो रात्र दिवसा कोरड्या.
बरं काय खाता?
तुला चालत नाही का आता?
हम्म.
त्या दिवशी दोन तीन दिवस चिक्कीवर कांदा पकडला पाहिजे, डोळ्या खाजवत जात जा.
वा वांग खातो का मी?
म्हणे बाई मा डोळ्याच खाजू राहिला, म्हणे चिक्की खाल्ली ना तुम्ही ना.
वांग खातो का मी पहिल्यापणापासून?
हा ते आहे, पण चालत असेल ना म्हटलं, आता झालं असेल ना डोळ्याचं नील काम.
चालत असेल पण मी खातच नाही ना वांग, मला आवडत आवडतही नाही.
शेंगदाण्याची भाजी नाही चालत का तुम्हाला? आ आता शेंगदाण्याची भाजी नाही चालत का?
हं?
हम्म.
चालते.
संध्याकाळी आणजा शेंगदाणे भाजी करू हिरव्या मिरचीच्या.
हा, काय बोललास नाही.
संध्याकाळी वांगी झाला ना मग.
पहिले का बाई, पहिले दादाला लय वांगे आवडत जात आहे की नाही?
वांगेच नाही ना साजरी बाई हो, नाही तर कच्चेही खात.
निरा काही बुधवार आला की वांग्याची भाजी, काही बुधवार असला की वांग्याची भाजी, त्यात मेथीची भाजी का होय मग,
बद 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 वांगे.
संध्याकाळी आणजा शेंगदाण्याची भाजी करू ना आपण.
पण गोड लागे ते. झाले सगळे काम आज उरकले, बकऱ्याचे झाले झाडझूड सगळी आणि कपडे लत्ते सगळे धुणं झाले आज पटापट, कारण आज सकाळपासून काही पाणी नव्हतं. मस्त ऊन तर पुरायलं आणि आता लागली भूक. भूक लागल्यावर जेवतो मी आता सध्या, कारण की मला आज लय दिवसानं हे काम करायचं आहे एक.
त्यांनी काय तिथं.
सुनी आहे घशानी आहे.
लय दिवस झाले करतो करतो म्हणतो, पण या पाणी पावसाळ्याच्यानं काही जमत नाही, जमत नाही वाटत, असं वाटते घरी जाव. तर मग काय हे करा. तर जेवण केल्यानंतर दाखवतोच तुम्हाला मला काय काम करायचं होतं ते लई दिवसापासून. तर या मग जेवण करायला. आता जेवण आणून ठेवलं मी सगळं. आणि जेवायला हाय आज. जेवण तर आणलं पण भाजीच नाही आणली. हिरवी मिरचीचा ठेचा आणि लगे ते काय टमाटा कांदा काय म्हणतात त्याला मला काय माहीत नाही, पण खायला लय मस्त लागते. हे पहा भाजी अतीच राहिली. आणि आज आहे जेवायला वांग्याची भाजी. तर हे आहे मग आपलं काम आजचं. दसरा आला दसरा, पण अजून घरात तर काहीच नाही, ना सोयाबीन नाही ना कापूस नाही. या टायमात दरवर्षी घाई चालू असते सगळी, कायची वावरातल्या कामाची. पण आता वावरातले काम तर बंदच आहेत पाण्याच्या ना. आणि सोयाबीनचं काय होते काय माहीत. तर आता हे याले लावायचे बॉटलले. हे आहे बॉटल, या बॉटलले लावायचा या कपडा. कपडा एकदम असा रद्दी आहे, जुना टावेल फाटेल, त्यातलं चांगला चांगला कपडा काढायचा आहे आपल्याला आणि या बॉटलले लावायचा आहे. कारण की आता पाणी तर काही वर्षभर राहणारच नाही, आणि पाणी राहणार नाही तर आपल्याला वावरात तर जाच लागीन, काही ना काही पीक तर हाती लागीन असं असं वाटते. म्हणजे अशी आशा मनात धरून मी आज बॉटलले लावतो कपडा. लय दिवसाचं चालू होतं माया, बॉटलले कपडा लावा लागते, बॉटलले कपडा लावा लागते, पण आज लावूनच घेतो. लय हलगर्जीपणा चालू आहे. एकदा का पाणी सांगून येत नाही आणि सांगून काही जात नाही, कधी वावरात जायचं काम पडीन हेही माहीत नाही. त्यासाठी आज लावून घेतो पटपट, त्यासाठी आज लावून घेतो बॉटलले कपडा. हा असा चांगला चांगला टावेल असो काही असो, म्हणजे पाणी थंड राहिलं पाहिजे असं. नुसतं एक दिवस कोरं असलं की ऊन एवढं तपते की भयान जीव जायला पाहिजे. आणि पाणी गेल्यावर किती ऊन तपणार आहे तर विचार करा तुम्ही. त्यासाठी मी अगोदरच सोय लावून ठेवतो माई थंड पाण्याची, कारण की वावरात गेल्यावर पाणी लागते थंड. आणि आमच्या वावरात असं काही बोर नाही, इरा नाही, काय नाही, कोरडवाहू जमीन आहे आमची, वरच्या पाण्याच्या भरोशावर. त्यासाठी अशा सुविधा कराव्या लागतात थंड पाण्याच्या.
हे झालं आपलं कोरं किताब. हे असं गुंडाळ्याचं. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक जाडी सुई म्हणजे मोठी आणि गोदडी शिवायचा दोरा. पण हे शिवायला एक जण पाहिजे सोबती. आता आई या एवढ्या कामाच्या ना म्या सगळे काम आज लवकर केले पटापट. कपडे, भांडे, बकऱ्याची जाडजूड आणि बकऱ्या सोडून देणं सगळं. आता जर हलगर्जीपणा केला की मग वावरात गेल्यावर प्यावं लागेल गरम पाणी. आणि ही एवढीशी बॉटल कुठे बी राहते आपल्या सोबत सोबत. तसं पाणी तर लय मोठं असते सोबत, पण ही एवढीशी बॉटल आपण कुठे बी मिरू शकतो. मग हे इकडून सुरू सुरुवात करायची बाबा याची शिवायची. लय अशा बाया हात शेतकरी त्याला अशा बॉटलले कपडा शिवता नाही येत, पण मला येते ते. <laughs> रिकाम्या टायमात मी करत असते. काही काही ते तेलाची पाच लिटरची कॅन असते त्याला लावतात लय मोठ्या, पण याच्यामधलाही सहारा भेटते. कापूस येचता येचता पुढे नेता येते, म्हणजे आपल्याला जती पाहिजे तती. सगळी आतून तर आतलोक शिवा लागते. मी शिवून घेतो मग नंतर तुम्हाला दाखवतो. आता एक साईड झाली शिवून आपली. हे पा, पण इकडे तोंडावर लय जास्त काम असते, त्याचं मेहनत असते शिवायची. हे तोंडाची अशी मेहनत असते की आपण कपडा फाडतो चौकुट्टा आणि तोंड असते हे आवरतं, त्यासाठी तर एवढी मेहनत घ्यावी लागते शिवायची. मी घेतो आता हे शिवून. हा असा गोल राऊंड घ्यावा लागते आता शिवून. लय किचकट काम आहे हे, पण करा लागते. त्यासाठी मग जीवार येत जाय घरी असल्यावर बी. झाला आपला हा गोल राऊंड शिवून. हे पा बरोबर हे उघडं पडलं पाणी प्यासाठी आपल्याला तोंड बॉटलचं. आणि आता हे एवढं आणखी हे डबलचं घ्यायचं. जेवढा डबलचा कपडा असला ना बॉटलले तेवढं पाणी थंडगार होते. ना माठ आणायची गरज आहे ना फिरी जाण्याची गरज आहे. आमचे शेतकरी यातच समाधानी आहेत अजून.
कारण वावरात जसजसं हे जसजशी हे बोंद्री बोंद्री म्हणतात ह्याले, जसजशी हे वली करून ठेवली वावरात हवेनं तस तसं थंड पाणी होते. राऊंड झाला आपला खलास शिव्याचा. आणि आता राहिलं हे बोर्ड. आता हे बोर्ड हे जे लोंबकलं लोंबकलं असं खाली, हे याच्यात घ्यायचं दाबून, कारण की आपण बॉटल खाली ठेवतो तर मग ते मातीनं भरते, कारण वावरात सगळी मातीच असते ना. हे मातीनं भरलं नाही पाहिजे म्हणून असं घ्यायचं, याच्यात दाबून ते खाली असं लोंबकत नाही, नाही तर असंच दाबून ठेवलं तर मग ते लोंबकते आणि बॉटल भरते आपली. त्यासाठी याले असा एक गोल राऊंड मारून घ्यायचा सुईदोऱ्याचा. हा हाय झाला राऊंड शिवून आता हा गोल. आणि हे राहिले आता किती आहेत हे पाच. तर आता हे असे याच्यात धागे काढायचे आणि इकडून फिट करून घ्यायचं. अशी गाठ, याला गाठ मारून घेतली की म्हणजे ते सुटणार नाही, ढिल्ल होणार नाही. तसं गारा मातीनं तर फिट होतेच ते. झालं आता फिट. आणि हे दिसते आता असं. आता तुम्ही म्हणसाल की हे बूड उघडं ठेवलं नाही, धागे कायले मारले तुम्ही, तर आता याला लावायच्यात अति दोन दोऱ्या, म्हणजे असं पकडायला हाती आपल्याला. तर अति लावायचे आता आता आपल्याला अशी दोरी, म्हणजे मग ही अशी कॅन होईन आपल्याला हातात पकडायसाठी. तशी बॉटल पकडता येणार नाही हातात. तर हे बघा बॉटल झाली आपली शिवून तयार. हे कसे लावले याच्यासाठी, आणि हे जर बोंद्री आपण वली केली तर खालून हे याच्यासाठी सपोर्ट आहे की मग हे असं वर नाही यावं बोंद्री, म्हणून ढिल्ली बी झाली तर म्हणून हा लावला याच्यासाठी सपोर्ट. आणि ह्याला असं पाणी बॉटल भरली की आपण कुठे नेऊ शकतो याले, बकऱ्यावर, ढोरायवर, आणखी एक माणूस वावरात गेला तर. आता सध्या मी तुम्हाला पाणी भरून दाखवत नाही, कारण आता जर याच्यात पाणी भरून ठेवलं तर बंधू उद्या सकाळ उद्या हे वावरात नेतात शंभर टक्के गॅरंटी. आणि हे कॅन केली म्या मायासाठी, हे आता बंधूले नाही दाखवा लागेल, नाही तर मग बंधू नेतात शेकड्याले बांधून आणि पाडून टाकतात. तशी तुटत तर नाही पण बंधूचं लक्ष नाही राहत, बंधू हारून टाकतात हे कॅन आणि मग म्हणतात पडली कुठे दिसलीच नाही. त्यासाठी ह्याच्यात पाणी भरून मी तुम्हाला दाखवणार नाही आता, वावरात गेल्यावर मग तर दिसतेच तुम्हाला. तर कशी वाटली हा देशी जुगाड शेतकऱ्याच्या थंड पाण्याचा, कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.